असं आहे, हा प्रश्न हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे. अपीलमध्ये काही एजन्सीज गेलेल्या आहेत. ठीक आहे, लीगल प्रोसेस जी आहे ती फॉलो होईल, पण हा एक राजनीतिक ॲक्सिडेंट म्हणावा लागेल, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि I face enough of that. मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही मला.
देवेंद्र, नाना पटोले
काय
ट्विट केलंय की आजपर्यंत तुम्हाला जे दोषी वाटत होते, आज त्यांचं असं कुठलं पुण्य तुम्ही पाहिलं की तुम्ही त्यांना प्रवेश देता, असं नाना पटोलेंनी ट्विट केलेलं आहे.
आता नाना पटोलेंना प्रवेश दिलाच होता की नाही आम्ही, आणि राहिलेच ना आमच्याकडे ते. आता त्यांची सवय आहे, ते एका ठिकाणी टिकूच शकत नाही, कुठल्या एका पदावरही टिकू शकत नाही. आता त्यांना अध्यक्ष बनवलं होतं ते ते सोडून गेले. त्यामुळे फार गंभीरतेने ते घेऊ नका ते जे सांगतायत ते.
भाजपचं दार त्यांना उघडं असेल का? भाजपचं दार त्यांना उघडं असेल का?
आपने एक दिन पहले तक कांग्रेस में थे, बैठक में हिस्सा लिया था, उसके बाद अगले दिन इस्तीफा दे देते हैं, तो क्या ये रातों रात लिया गया फैसला है?
नहीं, ज़रूरी नहीं. ऐसा है कि सोच विचार तो चल ही रहा था और मैं देख रहा था अच्छा मुहूर्त है आज का, तो उसलिए कर दिया उसने. ऐसा कोई ज़रूरी नहीं कि कोई चीज़ को कोई रीज़न देना चाहिए.
चौहान साहब, आपने कहा कि 38 साल आप कांग्रेस में रहे और फिर आपने बीजेपी में प्रवेश करने का फैसला लिया, तो जो अचानक से इतना सा बड़ा टर्न लेना इस तरह से कितना कठिन है या आसान है?
ठीक है जी जी. जी.
और दूसरा चीज, कांग्रेस वाले कह रहे हैं कि पार्टी ने इतना सब कुछ दिया, सब कुछ बनाया, उसके बावजूद आप पार्टी छोड़ के जा रहे हैं, तो ये विश्वासघात है पार्टी.
देखिए, मैं ये दो चीज़ों के लिए अलग जवाब देना चाहूँगा. सबसे पहले तो ये फैसला आसान नहीं था, बिल्कुल कहूँगा. It was a total switch over, change over, और ये करने के लिए काफ़ी विचार विमर्श करना पड़ा. ये मैं ज़रूर कहूँगा कि it was not easy decision for me, but I took it in the interest of the state of Maharashtra, in the interest of my own district, in the interest of the nation. मैं मुझे लगा कि ये कुछ चीज़ें अच्छी हो रही तो उसमें अपना भी योगदान होना चाहिए. पॉलिटिकल भले जो भी चीज़ें हैं, पर let us get involved into the nation building process. तो इसमें समय लगा है. It was not a one day snap decision, ये मैं कहना चाहूँगा. जहाँ तक let me complete, let me complete, let me complete. दूसरा इशू है ऐसा कि जरूर पार्टी ने मुझे बहुत कुछ दिया, मैं नहीं मना नहीं कर रहा हूँ, पर ये भी सच है मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया, जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली, ये भी कोई डिनाई नहीं कर सकता. तो it was not, I am not, मतलब ये मैं पर्सनली ऑब्लाइज हूँ पार्टी के लिए, मेरे पार्टी की लीडरशिप के लिए मैं ऑब्लाइज हूँ. बट अचानक अगर तुम मेरे बौछार कोई चीज़ की करते हो, ये उचित नहीं है. ठीक है, मैंने फैसला किया इंडिविजुअली, मैंने पार्टी को डैमेज करने के लिए कुछ नहीं किया, it was my own personal decision. पर मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है वो मेरी स्टेट नेशनल पार्टी जानती है उसके.
You were not listened to. You were not listened by your center leadership. That is what being said. And the state leadership. You were also unhappy with the state leadership.
Let's not talk about what has happened. We are switching on to a new system now. So I think it's better we discuss the present system.
महायुती म्हणून जर पाहायला गेलं तर अशोक चव्हाण असतील किंवा त्याच्या आधी मिलिंद देवरा असतील आणि त्याच्या आधी बाबा सिद्दीकी, तीन मोठे नेते आहेत ज्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या काँग्रेसमध्ये होत्या, त्यांना आता महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे.
हाँ?
ही परंपरा राखली आहे. दुसरी परंपरा होती विरोधी पक्ष नेते महायुतीमध्ये येण्याची, ती पण कायम राहील का या काळामध्ये?
ते विरोधी पक्षनेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल. आमचा काही एक मी स्पष्टपणे सांगतो, आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाही आहे. पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे, राज्यालाही फायदा आहे, अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते. त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्यधारेमध्ये आपण गेलं पाहिजे, मोदीजींसोबत गेलं पाहिजे, तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो. तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत.
14 आमदारांची यादी आहे, हे आकडा मोठा आहे.
नाही, असं काही यादी वगैरे हा विषय नाही. नाही, असा काही 14 आमदार आणणार आणि ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही. मी एवढंच सांगतो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू.
Chavan sir,
त्या संदर्भात आमचे प्रदेश अध्यक्ष सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करतील.
Sanjay Nirupam ने एक ट्वीट किया है सर, संजय निरुपम का एक ट्वीट है कि कांग्रेस में संजय निरुपम का एक ट्वीट है कि कांग्रेस में एक ऐसा नेता है जिसकी वजह से परेशान होकर लोग पार्टी छोड़ के जा रहे हैं.
नहीं, आपने जिनकी बात की मैं उनको अड़चन में नहीं लाना चाहता, पर उनका भी इंतजार है, उनसे हमारी कोई बातचीत नहीं है. पर
अशोक जी का क्या रोल होगा ये आपको महाराष्ट्र बीजेपी तय करेगी या केंद्र सरकार तय करेगी? क्योंकि अशोक चव्हाण जी अपने आप में बड़ा नाम, आपने कहा कि बड़ा नाम.
देखिए, अशोक चव्हाण जी 2 बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं, इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार के, केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे. क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही, पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेचर का कद है, इसलिए केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाएगा.
काँग्रेसचे नेते टीका करतायत, काँग्रेसचे नेते टीका करतायत की भाजपला फोडल्याशिवाय भाजपाला पक्ष फोडल्याशिवाय निवडणूक जिंकता येत नाही असं काँग्रेसचे नेत्यांचं म्हणणं आहे.
माझा त्यांच्यावर उलटा आरोप असा आहे की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही, त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही, त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोट बांधता येत नाही, कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली पुण्याई सोडून आमच्यासोबत का येत आहेत? याचं कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे, आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला समजत नाही. आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो हे त्यांना समजत नाही आहे. आणि मग जे नेते आहेत, सीझन नेते आहेत, ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय करतोय, आपलं नेतृत्व काय करतंय, मग त्यापेक्षा देशाच्या मुख्यधारेमध्ये आपण गेलं पाहिजे, म्हणून लोक आमच्यासोबत येतात. त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही. ज्यांनी काँग्रेस मोठी केली, ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला दिलं, असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही, असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. चला, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.